अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आधी आपण तिसरा आकडा नसला जन्मतारखेत तर काय आणि नंतर जास्त असलं तर काय हे अभ्यासलं. आज आपण कुंडलीतलं तिसरं स्थान, प्रथम स्थान म्हणजे आपण, द्वितीय स्थान म्हणजे धनस्थान आणि कुटुंबस्थान, तृतीय स्थान म्हणजे आपली लहान भावंड, पराक्रम स्थान आणि छोटे प्रवास, शेजारी पाजारी, असा एक सेट ऑफ इव्हेंट्स आपण म्हणू शकतो. कम्युनिकेशन पण ह्याच्यातच येतं. कम्युनिकेशन म्हणजे बोलणं नाही, वाचा किंवा आपलं बोलणं नव्हे. कम्युनिकेशन म्हणजे मीडिया, टेलिकम्युनिकेशन्स वगैरे एरिया. आता ह्याच्यामध्ये दोन तीन प्रकार असतात. समोर आलेली व्यक्ती जी आहे ती काय प्रश्न विचारेल त्याच्याप्रमाणे त्या त्या स्थानातले ते ते भागच फक्त आपण अभ्यासात असतो. त्यांनी कुटुंबाबद्दल प्रश्न विचारला तर लहान भावंडांचे आणि ह्यांचे संबंध बघतो. त्यांनी प्रवासाबद्दल विचारलं तर तो तो भाग बघतो. त्यांनी जनरलाइज केलं आणि करिअरबद्दल विचारलं तर आपण मीडिया, टेलिकम्युनिकेशन ह्याच्या बाबतीत तिसरं स्थान बघतो. त्यांनी विवाहाबद्दल विचारलं आणि नॉर्मल विवाह जर नसेल होत त्या व्यक्तीचा, नॉर्मली ज्योतिषाकडे जातात लोक तेव्हा त्यांचा विवाह अगदी वेळेवर झालाय असं लोक येतच नाहीत. हा, ती विवाह झालेले येतात जेव्हा ते डायव्होर्स किंवा सेपरेशन असतं तेव्हा, तो भाग वेगळा. पण बाबा एक अलायन्स येतच नाही आपल्याकडे किंवा काही जुळतच नाहीये असं जेव्हा असतं तेव्हा आम्ही सातव्या स्थानाबरोबर पाचवं स्थान आणि तिसरं स्थान पण बघतो. त्यावेळेला तिसरं स्थान म्हणजे तुम्ही कुठल्या तरी विवाह संस्थेत नाव घातलं असेल आणि तिथून तुम्हाला जर अलायन्स आलं, मग तिथून जुळणारे विवाह वगैरे तिसऱ्या स्थानावर बघितलं. हे थोडंसं मी तुम्हाला जनरलाइज करून सांगतोय, ह्याच्यात बरेच काही आणखीन भाग असतात. पण मुळात जेव्हा प्रथम स्थान म्हणजे मी म्हटलं तेव्हा तिसरं स्थान म्हणजे माझी धाकटी भावंड आणि मा मी करत असलेले छोटे मोठे प्रवास. पराक्रम स्थान हे सर्वात महत्त्वाचं. पराक्रम म्हणजे what I do for my earning, माझ्या उपजीविकेसाठी मी काय करतो, ते मी कसं करतो, त्यात मी किती इंटरेस्टेड आहे, किती कमिटेड आहे, किती मी डेडिकेशनने ते करतोय, का मी पाट्या टाकायचं काम करतोय, का मी कंटाळा करतोय कामाचा, ह्या सगळ्या गोष्टी या तिसऱ्या स्थानावरनं कळत असतात. बऱ्याचदा काही लोक येतात त्यांचे इतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या आणि लहान भावंडांच्या बाबतीत काही कन्सर्न असले तर ते तिसऱ्या स्थानावरनं कळतं. लहान भावंडांशी यांचं न जुळणं किंवा धाकटा भाऊ किंवा बहीण आहे आणि त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून ही व्यक्ती डिस्टर्ब असणं, हे सुद्धा तिसरं स्थान कळ. त्यावेळेला तिसरं स्थान एकच बघत नाही आपण, पहिलं आणि तिसरं असं दोन्ही बघितले जातात. कुटुंबातील व्यक्ती असल्यामुळे कुटुंबस्थान पण बघितलं जातं, कारण सगळीकडेच अफेक्ट होतं ना. तर मुळात जास्त म्हणून पराक्रम म्हणून बघितलं जातं. काही लोक उपजीविकेसाठी खूप धडपडतात पण त्यांची उपजीविका मार्गी लागत नसते, धडसोड होत असते किंवा नोकऱ्या मिळतच नसतात. तेही तिसऱ्या स्थानावरनं कळतं की कुठल्या ग्रह आणि काय तिथे योग आहेत की ज्याच्यामुळे हे होत नाही. आता तुम्ही न्यूमरोलॉजीप्रमाणे हे कम्पेअर करायला जाऊ नका, ह्याचे सगळ्यांचे अर्थ वेगवेगळे आहेत. क्रिएटिव्हिटी आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण तो स्वभावाचा भाग झाला. इथे आपण बघतोय की माझं आयुष्य कसं काही अवलंबून असणार आहे तिसऱ्या स्थानावर. मूलतः तीन महत्वाच्या गोष्टी म्हणजे जे मगाशी तुम्हाला सांगितलं तसं धाकटी भावंड, पराक्रमस्थान, छोटे मोठे प्रवास. तिसऱ्या स्थानामध्ये छोटे मोठे प्रवास सांगितलेले आहेत. तिसऱ्या स्थानात शनी किंवा चंद्र किंवा तत्सम काही ग्रह असतील. चंद्राला फास्टेस्ट मुव्हिंग प्लॅनेट म्हटलं गेलेलं आहे आणि शनीला स्लोएस्ट मुव्हिंग म्हटलेलं आहे. मग हे दोघांची जर तिथे उपस्थिती असेल तिसऱ्या स्थानात तर कठीण असतं. एकाला भटकायला आवडतं आणि एकाला सावकाश चालायचं, मग ते कन्फ्युजन त्या स्थानावरनं कळत असतं. नुसतं तेवढंच नाहीये, तर ते दोघं असतील तर पराक्रमाच्या बाबतीत पण प्रॉब्लेम असतो. जे काही तुम्ही काम करताय ह्याच्यामध्ये मागे पुढे होत राहतं, डिलेज होतात, कारण शनी असतो. चांगले ग्रह असतील किंवा सूर्य असेल, चंद्र असेल, मंगळ असेल, बुध असेल, तर त्या प्रत्येकाचे वेगवेगळे स्वभाव आहेत, त्याप्रमाणे तिसरं स्थान अफेक्ट होत असतं. जर एखाद्याचं नोकरी किंवा काही मार्गी लागत नसेल तर तिसरं स्थान बघतो आम्ही की तिथे कुठल्या ग्रहाचा प्रभाव पडलेला आहे. परत परत मी एकच सांगतो, त्या प्रभावामुळे तुम्ही तसे नसता, तुम्ही तसे असता. म्हणून कुंडली हा आरसा आहे आणि तो आपल्याला हे शिकवतो बघायला की हे असं का होत आहे. हे योग आहेत, हे लक्षात घ्या. हे असंच होणार आहे असातला भाग नाही. तुम्ही बदलू शकता. तुम्ही व्यवस्थित प्रयत्न करून स्ट्रक्चर्ड वे मध्ये जाऊन हे योग टाळू शकता किंवा त्याचा प्रभाव, जो त्याचा नकारात्मक प्रभाव आहे तो कमीही करू शकता. असेल माझा हरित देल खाटल्यावरी हे या स्थानाप्रमाणे चालणार नाही. Show must go on, you must move. तुम्ही चाललंच पाहिजे, तुम्ही प्रयत्न केलाच पाहिजे. तर हे सगळं तिसरं स्थान सांगत असतं. तुमचे शेजारी पाजाऱ्यांशी संबंध, तुमचे धाकट्या भावंडांशी संबंध, तुम्ही एकटे कमावताय आणि धाकटे भावंड बसून खात्यात असा तुमचा जर ग्रह असेल तर तुमच्यात आणि त्यांच्यात जी अनबन असते ती तिसऱ्या स्थानावरनं कळते. मुळात काय आहे की मी काय आहे हे जर प्रथम स्थानावरनं मला चांगलं कळलं तर इतर स्थानांना मी योग्य तो न्याय देऊ शकेन. मी तिथे का कमी पडतोय हे मला कळू शकेल. प्रथम स्थान न बघता मी तिसरं स्थान डायरेक्ट बघून काही फायदाच नसतो ना. तिकडे सगळं चांगल्या पोझिशन आहेत आणि प्रथम स्थानामध्ये गडबड आहे, तुमच्या स्वभावात गडबड आहे, तुमच्या अप्रोचमध्ये गडबड आहे. तिसरं स्थान एकटं काय करू शकत नाही. तिसऱ्या स्थानावर अनंत गोष्टी बघता येतात. तुम्हाला काय कशात करिअर करता येईल, तुम्हाला कशातनं पैसा मिळू शकतो, हे सगळं लिस्टेड डाऊन आहे. हे सगळ्याची तुम्हाला ज्योतिषशास्त्र मदत करतं हे समजून घ्यायला. पण मुळात तुम्ही हल्लं पाहिजे ना. तुम्ही हल्लाच नाही तर हे तर काहीच होणार शक्य नाही आहे. तिसरी रास आहे ती येते मिथुन आणि तिचा स्वामी आहे तो बुध आहे. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये प्रथम स्थानी मेष रास येते, द्वितीय स्थानी वृषभ येते आणि तृतीय स्थानी मिथुन येते. म्हणून तिसऱ्या भावाचा जो पॉवरफुल इम्पॅक्ट आहे तो बुधाकडनं येतो. पण बुधाला शांत बसवत नाही ना. बुधाला मी माझ्या भाषेमध्ये त्याला व्यापारी ग्रह म्हणतो. म्हणूनच बऱ्याच अंशी क्रिएटिव्हिटी, कम्युनिकेशन या सगळ्यावर बुध तुम्हाला उत्तम मार्गदर्शन करू शकतो. बुद्धिमत्तेचे तीन ग्रह आहेत, बुध आहे, गुरु आहे आणि शुक्र आहे. त्या तिघांचेही बुद्धिमत्तेचे प्रकार मात्र वेगवेगळे आहेत. असो आपण तिसऱ्या स्थानाचा विचार केला, हे जे तीन महत्वाचे भाग आहेत या तीन महत्वाच्या भागांमधनं आपल्याला तिसरा भाव व्यवस्थित कळू शकतो. येत्या भागांमध्ये आपण अंक चार ह्यावर जाऊ. तीन आकड्याचे आज बरेच आत्तापर्यंत आपण कंगोरे समजून घेतले. जगात अशा अनंत मॉडॅलिटीज आहेत, पद्धती आहेत ज्याच्यावरनं माणसाला वेगवेगळ्या प्रकारमध्ये त्या प्रत्येक मॉडॅलिटीमध्ये, प्रत्येक पद्धतीमध्ये काही ना काही पॉईंट ऑफ डिफरन्स असणार आहेत. पण जनरली मी जे तुम्हाला आता सांगतोय हे माझ्याकडे आलेल्या केसेस आणि माझ्या अभ्यासावरनं सांगतोय. त्या लोकांच्या बाबतीत माझे आडाखे परफेक्ट आले त्याच्यावरनं सांगतोय. आणि आपला हा सगळा जो प्रयत्न आहे ना तो ह्या चॅनलचं जे नाव आहे तुझे आहे तुजपाशी त्याच्याशी संलग्न आहे. संलग्न म्हणजे काय, तर बाहेरचं काही आपल्याला अफेक्ट करत नाहीये. जे काय आपल्या भोवती घडतंय ते आपण घडवतोय. आपल्याला एखाद्या सिच्युएशनला रिॲक्शन देताना त्याचे काय परिणाम होतील हे माहीत नाहीये किंवा ते माहिती करून घ्यायचा आपण प्रयत्न करत नाही. म्हणून आत्ताचा प्रसंग टळेल किंवा टाळला जाईल पण तो उद्याच्या एखाद्या अनिष्ट किंवा इष्ट घटनेला सुरुवात करून देईल. तर आपला हा प्रवास असाच चालू राहणार आहे. येणाऱ्या भागामध्ये आपण अंक चार वर विचार करू. चार नंबर असला तर काय, नसला तर काय, जास्त असला तर काय, आणि कुंडलीतलं चौथं स्थान, असं सगळं अभ्यासण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. आज इथेच थांबतो. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकयः चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त.